Good morning friends, welcome to the new vlog. काल रात्री लवकरच झोपणं झालं आणि उशिरा उठणं झालं, कारण की बाकी होती एक दोन दिवसाची झोप. तर आत्ता मी कुठं व्लॉग एडिट करायला बसलो कालचा. नाश्ता करून घेईल त्यासोबत.
ते
मम्मीचा फोन आला आणि मम्मी सांगते माझ्या काट्या सांभाळून ठेव.
हे बघ ना काय इथं तुला व्हिडिओ कॉल करू का?
काट्यांचं बघा तिथे.
भाव्या कशी घेऊन उभी आहे बघतेस का? हा थांब करते एक मिनिट. आता इथं तुझं हा, थांब थांब. हे बाबा इथं दाखव मग मला आजीला दाखव.
बटू काठी ठेवून दे ती.
हे थांब ना, तिला दाखवायचे ना आता, ठेवून दे काय. इथे बाप्पा बाळा बघ ते बघ.
बटूक जाताना आजीला काटे घेऊन जाशील ना, तर काटे आजीला रिटर्न करायचं. तर बघ
काय म्हणते, काय म्हणते रात्री.
चल झालं काय पण
हा
झालं झालं झालं.
साऊंडचा काय प्रॉब्लेम नाही?
नाही नाही, एकदम best best best. Thank you.
मला वाटतं तू तुझ्या पिशवीतून नेलं असेल म्हणून तू रूम मधून घेतलेलंस का? हॉटेलच्या रूम मधून? हॉटेलच्या रूम मध्ये होतं ना, मग घेतलेलंस का? काय ये ये इकडे.
काय झालं?
मम्मी गेली बाहेर, मम्मी गेली कशाला? अच्छा चल ये बघ.
कधी गेली Puja? बाहेर गेली.
काय माहिती, मी तर नाही बघितली. अच्छा.
थांबा थांबा.
अयो, असं आड हे आहे ना, तिकडे गेलं पाहिजे.
इथं वेगळंच. हॅपी नंतर बेटा, तू काढ, तू काढ आता हॅपी. सरक लवकर, सरक लवकर, सरक. ही सरक सरक, गाडी आली. झालं फ्रेंड्स, बेड बीड सगळी आता अरेंजमेंट. जे लग्नासाठी जेवढं पण बदलल्या गेलेल्या गोष्टी होत्या सगळ्या परत आता व्यवस्थित होत्या तशा होतील. है ना बटूक? हॅपी तूच काढ स्वतः, बोललो ना मी बिझी आता. इथं हॅपी आहे घ्या. हे घे, खा बेटा. एक काढून दिला हॅपी, बस झालं. तू काढ आता. हे घे, खाऊन टाका हॅपी.
Time for lunch. आणि आज लंच करताना आपल्यासोबत गुड्डी, सोनी दोघेही नाही आहेत आणि मीरा मावशी पण नाही आहे इनफॅक्ट. तर कुणीच आतापर्यंत फ्रेंड्स स्क्विड गेम 1 पण नाही बघितला, तर म्हणून आपण स्क्विड गेम 1 पासून स्टार्ट करतोय. मग नंतर सीझन 2 बघायला मजा येईल आणि समजेल पण स्टोरी काय आहे ते. दुपारी व्लॉग अपलोड झालेला फ्रेंड्स काल सोनालीचा वेडिंगचा, पण ते सगळे क्लिप जेव्हा मी एडिट करत होतो तेव्हा बघितलं की ॲक्च्युली जेव्हा मी सोनालीचा बाय बाय करत होतो, अलविदा करत होतो, तेव्हा पूजाच्या हातात मी फोन दिलेला आणि मी तिला सांगायचंच विसरलो की पूजा मला पण रेकॉर्ड कर, म्हणून पूजाने फोन खालीच ठेवलेला. ती पूर्ण क्लिप जे मी सोनालीला बाय बाय केलं, तिचे पाय धुतले, गले मिळलो, हग केलं, फायनल सी ऑफ केला, म्हणजे लग्नाच्या पहिल्याचा, म्हणजे विदाईच्या पहिल्याचा, तर ते सगळं आलंच नाही. फक्त पूजाच्या हाताची मेहंदी आली जे त्यांनी फोन खाली पकडलेला. बट नो वरीज, ते मेमरीज इथं कॅप्चर आहेत.
दिसत नाही.
Camera put camera.
पोचलं.
बघू एक मिनिट थांब, मला तुला बोलू दे काहीतरी. आम्ही सगळे आता चाललो आहोत चौपाटीला काहीतरी खायला, तर तुम्ही तिथे तुमचं घरचं जेवण जेवा.
आतू पाहिजे. ए आतू, लवकर इकडे ये, चल. बाब्याला पाहिजे फोन येते.
तुम्हाला ही गोष्ट खूप महागात पडेल.
महागात नाही पडणार, आम्ही स्वस्तातली डिश ऑर्डर करणार आहे.
दरवाजा उघड, उघड दरवाजा लवकर, आतू येते.
तुम्हाला नाही, तुला.
उघड दरवाजा उघड.
तुला गोष्ट खूप जास्त महागात पडेल, लक्षात ठेव.
महागात नाही, 1-1.5 हजाराचा बजेट ठेवलाय बस.
काय चाललंय का?
ठीक आहे, गुरुवारी पण लक्षात ठेवूया हा बजेट.
बोलली ना 2-3 दिवस नाही. 3 दिवस नाही, चौथा दिवस होता. आता जाऊ दे कर.
सोनाली आणि गुड्डी तिथून बोलतात ते कुठेही बाहेर खायला जाऊ नका.
सगळ्यांना तापच येऊन लागलाय पोरांना.
आवडलं पूजा तुला स्क्विड गेम?
हा.
बघणार आहे पूर्ण
हा, मला तो एपिसोड बघायचा आहे,
बघते बघ.
परत?
सेकंड वाला.
दीदी दीदी इकडे बघ, दीदी दीदी बघ.
ओके. तर मला सिरियसली नव्हतं वाटलं तिला आवडेल, because Asian movies तिला म्हणजे चायनीज, कोरियन या साईडचे मूवीज तिला आवडतच नव्हते याच्या पहिला.
हाय कर hi. अगं तिच्याशी बोल ना. ते बघ,
बट लकीली स्क्विड गेम आवडलंय.
हाय कर.
म्हणजे आता इथे मुंबईला गेल्यावरती जरी इकडचे पार्ट्स राहिले तरी आपण घरी जाऊन बघू शकतो मस्तपैकी टीव्हीवर.
तू पण बोल हाय. जायचं तुला श्रीजाकडे जाऊया का?
जसं म्हटलेलं स्क्विड गेम आवडलाय. आता सीझन तरी चालूच आहेत. पूजा
बरोबर.
तुला काय आवडलं याच्यामध्ये जास्त करून स्क्विड गेम मध्ये?
गेम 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 आवडले.
काय
म्हणजे ते जे गेम खेळतात ना, ते इंटरेस्टिंग वाटायला लागलंय.
मला ना तो शांतपणे पहिल्यापासून बघायचा.
म्हणून मी पहिला सीझन मी पण फ्रेंड्स एकदम गपचूप ऑफिसचं काम चालू होतं तेव्हा पण
म्हणजे त्यांना कसं पकडून आणलं इथपर्यंत
बघितलं ना, स्टार्टिंगलाच दाखवलं ना,
हा, मला पण ते बघायचंय.
मला ते बघायचंय.
दाखवलं ना स्टार्टिंगला.
मी नाही बघितलं ना, एपिसोड 1 नाही बघितलाय मी.
मला मध्यंतरी तो घेऊन ते लोक पहिला गेम खेळतात आणि क्विट करतात, तो त्याच्यानंतर पुन्हा ते येतात ना, ते मला बघायचंय, मधला सेकंड एपिसोड.
अच्छा, पण ही सगळी प्रोसिजर जी चालली आहे ना,
या सगळ्यांचं दाखवलं पकडून आणलेलं.
ना, एकाच दाखव.
नाही, एका दोघांचं दाखवलंय बस. पण हे जे पण चाललंय ना ते सेकंड सीझन आलाय ना आता, त्याच्यात त्याचं बॅक एंड दाखवलंय की ह्यांचं पण काय चालू आहे गेमवाल्यांचं, किंवा कुठं काय कुठं काय नाही ते. म्हणून त्याच्यासाठी पहिला फर्स्ट सीझन बघा तुम्हाला म्हटलं, सेकंड नको डायरेक्ट बघायला.
रुमाल
फ्रेंड्स, सक्सेसफुली मी घरच्यांना पण स्क्विड गेम बघायला हे केलं, कन्व्हिन्स करून त्यांना पण आवडलं.
आणलं ना बाळ, नाही नाही का?
आणि मी ते का केलं, कारण की मला सीझन 2 बघायचं आणि कोणीच इंटरेस्टेड नव्हतं, म्हणून जबरदस्ती बघायला बसवलं की बघा, आणि त्यांना ते आवडलं.
ए बाई, तिथं उशी लाव.
आता मी सगळ्यांसोबत बसून सीझन 2 पण बघेन. ओके, तर Puja जोपर्यंत आटपून घेते फ्रेंड, तोपर्यंत पॉज केलाय. तोपर्यंत आपण पण दुसरं काय कचरा फेकून यायचा ना.
हा थांब.
जितका टाइम चालू होता फ्रेंड स्क्विड गेम, तेवढं बुकू पण मधून मधून बघतच होते आणि मन लावून बघत होती. तर तिला पण समजलंय की नाही बघू. आपण दोघी थोडं स्क्विड गेम. ठीक आहे, हात दे. तू मला किस, मी तुला किसतो. ठीक आहे, बघूया कोण जिंकतंय. ठीक आहे, सो 1 2 3 स्टार्ट.
ओ वाव, कोण बोलत नाही आणि हातातलं मनाने काढलंय हो का? काढलं? कसं काढलं? अरे बाबा,
बाव्या जिंकली. मी एलिमिनेट. बघू मला एलिमिनेट कर. खूप टाइमपास, खूप टाइमपास. ही गोष्ट इथं नोटीस केली, इथे सर्कल पण आहे, इथे ट्रायंगल आहे आणि इथे स्क्वेअर, रेक्टेंगल. हे थोडंसं बिग बॉस सारखं नाही वाटत की एक फक्त आवाज असतो, कंटेस्टंटला खेळवतात, आपापसात भिडवतात, पॉलिटिक्स म्हणजे पॉलिटिक्स होते, शेवटी एकच विनर होतो, प्राईज मनी असतं. ह्याच्यापासून नाही, पण बिग बॉस तर खूप अगोदर आलाय. पण असं बोललं पण गेले की असं 1988 मध्ये काहीतरी स्क्विड गेमचं रिअलमध्ये पण व्हायचं वगैरे काय काय. AI generated photos पण आहेत, इंस्टाग्राम रील्सवरती येतात. खूप एकदम जाणून घ्यायला कसं एकदम मस्त वाटतं ना. जर मला ह्याच्याबद्दल खरंच काही इन्फॉर्मेशन मी गॅदर केले ना, नक्की मग आपण माझा दुसरा चॅनल आहे त्याच्यावरती नक्की त्याच्याबद्दल शेअर करेल.
भात.
If you R interested की मी त्याच्यावर रिसर्च करू आणि ते शेअर करू, तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. मिनिमम 5 जरी कमेंट्स असले ना, तर I will definitely do it.
फालुदावाला हा मटणाच्या दुकानात फालुदा ना मला 60 रुपीजला हाफच घेऊन यायचा, फुल नको.
तू बोलली नाही तर फालुदा नाही चांगला भेटत.
गुलकंदवाला, गुलकंद.
लग्नाचे बोलला नाही.
गुलकंद गुड्डी आहे बा. तर फ्रेंड्स, आज गुड्डी तर नाही आहे, नाही तर रात्रीचं मी आणि गुड्डी जात असतो स्कूटीवरती, पण आज निशांत आहे माझ्यासोबत कचरा टाकायला. हा सगळं तोडतातच आहे. ठीक आहे, तोडलंय तोडलंय सगळं तोडलंय, सगळे दुकानं या साईडचं पण नॉर्मल आहे पण.
तोडलाय तोडलाय.
हा हो, बाप रे, एकाच टायमाला व्ह्यूज पण काढतात ते सगळे. अरे सगळंच तोडलं यार,
बॅनर हे पण काढतात हे बघ.
बाप रे. इथे तर हा ऍडव्हर्टाइजमेंटचा बोर्ड बीड सगळंच उतरवतात ते पण रात्रीचं. रात्रीचे किती होतात ते आता?
12 वाजले, 3 मिनिटं 12ला.
ना मग 12ला 3 मिनिटं फ्रेंड्स, म्हणजे रात्रीचे 12 समजा.
तरी पण सगळं पाठचं तर सगळं सुटलेलं आहे की नाही?
सगळं सगळं.
चौपाटी चौपाटी चौपाटीवाला रोड आहे फ्रेंड्स, घरातून इथपर्यंतचा.
हा, चौपाटी.
जेवढे पण दुकान आहेत लाईनीने या साईडचे या साईडचे सगळे तोडले गेले. झुडिओची बिल्डिंग आहे क्रोमाची, ती सगळी सोडली, तर बाकीचे जेवढे पण शॉप्स आहेत या साईडचे या साईडचे सगळे तोडण्यात आले. खरंच खूप स्ट्रेंज वाटतं, कारण की पूर्ण स्ट्रीट मोकळी झाली आहे. बघा इथून आपण पुढून चाप घेतला होता, तो सोया चाप, ते पण सगळे दुकान वगैरे तोडले. आणि ह्या साईडला ही आपली काय बोलतो हे चौपाटी चालू होते, चौपाटीच्या इकडचं पण बघा सगळं तोडलंय. चौपाटी सही सलामत आहे. अरे पानवाले आहेत की नाही? पानवाले पण असतात चालू 12च्या नंतर, बट मला वाटतं ते सीन आहे म्हणून बंद केलं असेल.
हा, बंद केलं वाटतं.
तर मग आता पान तर आपल्याला भेटणार नाही, फक्त आपण आईस्क्रीम घेऊन जाऊ. मग पानवाले बोलले आपल्याला साईडनी या गाडी उभा करून दुकाना पुढे नका येऊ, तर आपण जाऊ पटपट पान घेऊन येऊ. फ्रेंड्स आपण पटपट बघू पान घेतलेत फ्रेंड्स आपले. पाठी बघू शकता दुकान त्यांनी असं सुम मध्ये ओपन केलंय, पटपट पटपट निपटवतात येते. राऊंड पण आहे पोलिसांचा, बट कमॉन हे समोरचे पण प्रॉपर दुकान होते, त्यांच्या पण बाहेरचं सगळं तोडलंय.
मला ते नाही तोडले, बाहेर आले
बाहेर हा रोड साईडला जेवढं आले तेवढं
त्या जेसीबी पण ते तोडले असतील.
हो
हा, सांगितलं असेल एका दिवसात खाली करून टाका.
हा
एका रात्री काम टाका.
हॉटेल विटेल्स त्यांच्या पण बाहेरचं सगळं तोडलं. हे बाकी सही सलामत आहे. ह्या साईडचे पण पूर्ण दुकानं तोडले, ह्या साईडचे पण पूर्ण दुकानं तोडले. आणि सगळे इतर सगळं सामान घेऊन निघालेत. जेवढे पण आपण दुकानवाले बघितले सगळं बोरिया बिस्तर घेऊन दुकानातले सगळे निघालेत. बस आईस्क्रीम पण घ्यायला आलो होतो फ्रेंड्स, बट आईस्क्रीम पण संपले संपले नाहीये. बॅड लक. फालुदा पण घ्यायचा होता, फालुदा पण नाहीये. आईस्क्रीम पण घ्यायची होतं, आईस्क्रीम पण नाही. तर आपल्याला बस पान भेटले, तर आपण हे घेऊन चाललो आता घरी. ओके, तर घरी येताच समजले की आपला गेम झाला. इथं वायफाय गेला.
विचार केला होता स्क्विड गेम बघेन.
काय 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 काय?
स्क्विड गम.
Squid game.
हा जाऊ दे आता उद्या.
स्क्विड.
तर फ्रेंड्स 5 जानेवारीला होता बड्डे आणि तो होता श्रुतीची आई, श्रुतीची मम्मी
प्रिया जाधव यांचा.
हा तर ताई so sorry but belated happiest birthday.
actually श्रुतीने आम्हाला अगोदरच सांगितलं होतं, खूप दिवस अगोदर. इनफॅक्ट तिने रिमाइंडर पण दिला होता, पण आम्ही लग्नाच्या याच्यामध्ये इतके बिझी होतो की
त्या तयारीत हा ती म्हणजे ते राहूनच गेली ती गोष्ट आणि ह्या त्या गोष्टींमध्ये. तर so sorry but belated happiest birthday आणि stay strong ma'am and be healthy.
तुम्ही अशाच हॅपी राहा, अशाच छान राहा.
आता Puja ओपन करते फ्रेंड्स पान जे आपण बाहेरून आणले ते.
हे कोणतं आहे?
हे दोन मगाई आहे, हे मलाई आहे.
आणि हे 4 चॉकलेट आहेत,
निशा भाऊजी घ्या ना.
4 चॉकलेट.
हे कोणतं आहे?
हे साधं नारळाच्या किसवालं. हा तुला मगाई आणलंय आणि ते मलाई.
मी चॉकलेट खाणार.
तू छोटा बोललेली Puja मगाईवाला यार.
मी 2 खाणार असं म्हणाले होते मी.
मी आज मलाईचा ट्राय करणार आहे फ्रेंड्स. फ्रेंड्स तुम्हाला ह्याच्यातून कोणता फ्लेवर आवडला?
मामी घ्या ना
मी पहिल्यांदाच वेगळा काहीतरी ट्राय करतो, नाहीतर मी साधंवालाच खातो.
चॉकलेट.
हे दोन्ही एकसाथ खायचे ना की एक एक करून?
मी बघत होते ना, नाही आलं माझ्या ह्याच्यात अजून. किती त्या वरवर कर. लोक नवीन नवीन करतात.
नवीनच स्क्रोल करता करता एक स्कॅम दिसलाय, टॉरेस कोणत्या तरी कंपनीचा. लोकांनी इन्व्हेस्ट केले आणि कंपनी ती शटडाऊन झाली का तशी.
ते अजून कोणती कंपनी झाली होती
आजच्या जमान्यात पण, आजच्या जमान्यात म्हणून इन्व्हेस्टमेंट
बघ ना लोक
नाही मध्ये तर नाही का एक कोणतरी मोठी हे होत
इन्व्हेस्टमेंट असं काही.
किती होत्या.
ते.
म्हणजे तुमचं पण, तू पहिला कोणत्या ह्याच्यात इन्व्हेस्ट केलेलं?
हा तेच मी आठवते पण.
ब्ल्यू काहीतरी नाव होतं कलरवाला. ह्यांनी पण केलेले लाख 1.5 लाख रुपये Puja आणि त्यांच्या ह्यातनं.
मी नाही, मम्मीने केलेले. मना करून करून तिने दिले होते. बोलली होती नको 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 तरी टाकले होते.
नको.
मम्मी 30,000ला.
ते एकदा अजून पैसे द्या, अजून पैसे द्या, आपण भरायला गेलेलो की न्यूजपेपरमध्ये आलेलं की एवढं एवढंसं तुम्हाला लोन भेटणार. ते लोनसाठी फोन केला, बोलले फक्त 5,000 पाठवा, एवढे अमाऊंट तुम्हाला भेटेल.
पोलीस स्टेशनला गेलो.
बोलले 5,000 रुपये द्या, लोन पास होईल लगेच. नाही नाही, आता 3,000 भरावे लागतील, आता 2,000 भरावे लागतील, नाही नाही, आता फायनल 5,000 करा. असे करत करत ते सुप्रिया आणि मी आम्ही दोघं बँकेत चालू आहे, डिमांड ड्राफ्ट भरत, त्यांना डीडी पाठवायची होती माहिती आहे ना, त्यांच्या अकाउंटवर डीडी पाठवून त्यांना हे सगळं करून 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 30-35 हजार.
आम्ही बागवानी मीच जायचो ना जास्त.
हा ती आणि मी आम्ही दोघंच. आणि नंतरला मग फोनच त्यांनी बंद, फोनच बंद डायरेक्ट का ब्लॉक केला, खतम हो गया. तर आता अजून पण एवढे सगळे पान बाकी आहेत.
दुप्पट तिप्पट काय कसं देणार चैनी कल कसं माहिती आहे का आपल्या घेऊन जातात.
सोनी असती तर तिने ऑफकोर्स ब्लॅक करंटवाला पान खाल्ला असता, गुड्डी असती तर चॉकलेट खाल्ला असता, बट आता कोणच नाही तर मी अजून एक ट्राय करतो.
सकाळी उठल्या बरोबर.
सुप्रिया ताई बोलते सोनी गुड्डीला सांग की आम्ही मिस केला तुम्हाला पान खाताना, तसं काहीच नाही. सुप्रिया ताईसाठी फ्रेंड्स आपण सेपरेट फालुदा आणि आईस्क्रीम ऑर्डर केलेली, ती पण आली आहे. सुप्रिया ताईला फ्रेंड्स पान नव्हतं खायचं because तिला फालुदा खायचं म्हणत होतं, तर आपण फालुदा ऑर्डर केलेला. ब्लूबेरी चीज केक आणि एक फालुदा. हे बघा फ्रेंड्स, रील्सवरती पण तेच स्क्विड गेमच बघते. तर फ्रेंड्स असा होता आजचा दिवस, त्याच्यामध्ये मी सक्सेसफुली घरच्यांना स्क्विड गेम आवडायला लावलंय आणि मी सक्सेसफुल झालो. तुम्ही बघितलंय का स्क्विड गेम, किंवा तुम्हाला आवडलं तर काय रिझन, नाही आवडलं तर कोणता पार्ट नाही आवडला, प्लीज कमेंट करून सांगा, जाणून घ्यायला नक्की आवडेल. इतका वेळ दिलात आजच्या आपल्या ब्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching friends, take care.
Bye bye, भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये.
भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. आता सुकून मी घरी जरी गेलो तरी आरामात बघत बसेल, आरामात नाही तिच्या सोबत बघत बसेल.